मी कुठे म्हणालो परी मिळावी फक्त जरा बरी मिळावी मी कुठे म्हणालो परी मिळावी फक्त जरा बरी मिळावी नाही प्रयत्न मनापासून आहेत मग किमान एक तरी मिळावी नाही प्रयत्न मनापासून आहेत मग किमान एक तरी मिळावी स्वप्नात तशा खूप भेटतात कधीतरी खरी मिळावी क्या बात आहे स्वप्नात तशा खूप भेटतात कधीतरी खरी मिळावी हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी गालावर खळी नको तिच्या गालावर खळी नको तिच्या फक्त जरा हसरी मिळावी गालावर खळी नको तिच्या फक्त जरा हसरी मिळावी चंद्रा इतकी सुंदर नकोच फक्त जरा लाजरी मिळावी चंद्रा इतकी सुंदर नकोच फक्त जरा लाजरी मिळावी मी कुठे म्हणालो परी मिळावी